संभाव्य मान्सून लक्षात घेता जिल्हाधिकारी डॉक्टर राजा दयानंदी आणि महापालिका आयुक्त तथा प्रशासक शुभम गुप्ता यांच्या उपस्थितीत सांगलीच्या कृष्णा नदीमध्ये महापालिका आपत्ती निवारण कक्ष आणि जिल्हा आपत्ती निवारण विभागाकडून आपत्ती नियोजन आणि बचाव तयारीचे प्रात्यक्षिकं घेण्यात आले यामध्ये नदीपात्रात प्रात्यक्षिकं घेण्यात आली संभाव्य मान्सून आणि अतिरिक्त पावसाची शक्यता यामुळे पुराची परिस्थिती उद्भवल्यास त्यावर मात करण्यासाठी आणि जीवितहानी टाळण्यासाठी जिल्हा आणि महापालिका प्रशासनाकडून तयारीला वेग आला या पार्श्वभूमीवर आज जिल्हा आपत्ती निवारण कक्ष आणि महापालिका आपत्ती निवारण केंद्र यांच्या वतीने जिल्हाधिकारी डॉक्टर राजादया निधी आणि महापालिका आयुक्त तथा प्रशासक शुभम गुप्ता यांच्या उपस्थितीत सांगलीच्या कृष्णा नदीपात्रात आपत्कालीन बचाव प्रात्यक्षिक घेण्यात आले यावेळी जिल्हाधिकारी व आयुक्त महोदय यांनी नदीपात्रात बोटीतून फेरफटका मारत नदीपात्रात असायचं परिसराची पाहणी केली यावे नदीपात्रात बुडणाऱ्या व्यक्तीला तात्काळ सुरक्षितपणे वाचवण्याचं प्रात्यक्षिक महापालिका अग्निशमन विभाग आणि आपत्ती मित्रांच्या माध्यमातून करण्यात आलं या प्रात्यक्षिकास अतिरिक्त रविकांत अडसूळ अतिरिक्त आयुक्त चंद्रकांत कोस्यावर तहसीलदार अश्विनी वरुटे उपायुक्त वैभव साबळे सहाय्यक आयुक्त तथा नगर सचिव सहदेव कावडे शहर अभियंता पृथ्वीराज चव्हाण जिल्हा आपत्ती नियोजन अधिकारी श्री नदाफ महापालिकेचे अग्निशमन अधिकारी सुनील माळी मालमत्ता अध्यक्षक तथा जनसंपर्क अधिकारी धनंजय हर्षद उपअभियंता महेश मदने रॉयल कृष्णा बोट क्लबचे दत्ता पाटील यांच्यासहित अग्निशमन जवान आपत्ती मित्र उपस्थित होते पत्रकार राजेंद्र शिंदे झी न्यूज मराठी नमस्कार सर येणाऱ्या पूर पूरसंभाव्य परिस्थितीच्या अनुषंगाने आज महानगरपालिकाच्या वतीने आज आपण पूरची पाहणी पूर परिस्थितीची संभाव्य पूर परिस्थितीच्या अनुषंगाने कृष्णा नदी घाटेची आपण पाहणी करण्यात आलेली आहे पाहण्याच्या दरम्यान विविध प्रकारच्या रेस्क्यू साहित्य आणि रेस्क्यू ड्रिल पण आपण इथे करण्यात आलेली आहे तर मी याद्वारे आपत्ती व्यवस्थापन जिल्हा जिल्हाधिकारी कार्यालयामधनं आणि डिझास्टर मॅनेजमेंट अथॉरिटीतून एवढंच सांगू इच्छितो की सर्व सुसज्ज आहे आणि सर्व प्रकारचे बचाव साहित्य ट्रेनिंग साहित्य आपण सगळ्याकडे झालेली आहे सो फोर एखादा पूर परिस्थिती आली तर इफेक्टिवली आपण त्यांना सामना करणार आहे आणि त्याच्यामध्ये हे करत असताना आपल्या शासकीय यंत्रणाला so, मोठा सहभाग म्हणजे इतर शासकीय यंत्रणा व्यतिरिक्त इतर यंत्रणा असतात जसं एन जी ओस असतील आणि स्थानिकची सेवाभावी संस्था असतील आणि त्या त्याचबरोबर आपल्याकडे लोकप्रतिनिधी पण असतात तर माझ्या सर्वांच्याकडनं असंच विनंती आहे सर्वांनी एकजुटीनं पण काम करूया आणि सर्व वर्क करून जर पूर परिस्थिती आली तर इफेक्टिव्हली सांगलीला कुठलाही प्रॉब्लेम येणार नाही त्यासाठी आम्ही सर्व यंत्रणा केलेली आहे यंत्रणांची आवश्यकता आहे काही नव्याने घेत घेतले जाणार सध्या तरी आपण पुरेशी व्यवस्था आपल्याकडे बोटी लाईफ जॅकेट्स आणि बाकी इतर बचाव साहित्य आहे सध्या तरी वाटत नाही परंतु जसा आवश्यकता पडतील तसा आपण सर्व उपाययोजना करणार आहे आणि त्याचबरोबर एन डी आर एफच्या दोन पथकं काही दिवसानंतर आहे जर जून लास्ट अँड लास्ट वीक किंवा जुलै फर्स्ट वीकमध्ये दोन एन डी आर एफ पथकं येतात आणि ते आल्यानंतर देखील त्यांच्यामार्फत सुद्धा ट्रेनिंग वगैरे करणार आहे सो फोर कोणताही अडचणी येणार नाही आणि सर्व प्रकारच्या वॉर रूम्स कंट्रोल रूम्स वगैरे आपण ॲक्टिवेट आहे सो फोर माझ्या लोकांना एवढंच सांगायचं आहे कोणताही अफवावरती विश्वास करू नये आणि एखादा पूर परिस्थिती आली असेल तर आपण सगळे लोक सुसज्ज आहे फक्त ते फक्त अधिकृत शासकीय यंत्रणा मार्फत येणारे सूचनावरती विश्वास ठेवावा आणि कोणता अफवावरती विश्वास ठेवू नये आर पंधरा तारखेपर्यंत मोठ्या पावसाची शक्यता वर्तवलेली आहे पाण्याच्या नियोजना बाबतीत कसं करणार आता आपण ते पाटबंधारे विभागाशी आपण समन्वय साधून त्यांची वार्षिक आराखडामध्ये जे पाणी सोडायचं असतं आणि पावसाच्या परिस्थितीच्या हिशोबाने त्यांची जो मेजरमेंट आहे ते त्या अकॉर्डिंगली प्लॅन करतात आम्ही आत्ताच इलेक्शनची संपलेली आहे तो आता आपण एक दोन दिवसामध्ये त्याचा आढावा घेऊन त्यांना आपण एवढं सूचना देतो की येणाऱ्या पावसाच्या दृष्टिकोनातून आणि त्याचबरोबर लोकांना जे आवश्यकता लागणारं पाणी आहे शेतीचं पाणी शेतीसाठी पाणी असेल किंवा पिण्याचं पाणी असेल किंवा जनावरांचं पाणी असेल त्याच्या दृष्टिकोनात सर्व पॉईंट्सची समावेश करूनच आपण निर्णय घेण्याबाबत आपण त्यांना सूचना प्रशासनच्या वतीने आपण सगळ्यांना माहीत आहे माहीतच आहे की जे पूर तयारी करायची होती त्यामध्ये आज मॉकड्रिल करण्यात आली त्यामध्ये पहिला जिल्हाधिकारी महोदय आणि आम्ही आणि आमची यंत्रणांनी पूर्ण कृष्णा नदीच्या पूर अवस्थामध्ये काय स्वतः पाण्यात जाऊन पाहणी पण केली आहे आणि एक रेस्क्यू ड्रील पण करण्यात आलेली आहे त्या व्यतिरिक्त पूर अवस्था संभाव्य संभाव्य अवस्था असो किंवा जास्त पाऊस पडण्याची अवस्था असो त्यामध्ये काही काही महानगरपालिकेच्या वतीने करण्याची गरज असेल त्यासाठी एक चोवीस तास कंट्रोल रूम आपल्या हेड ऑफिसला आणि चार प्रभागालासुद्धा चार कंट्रोल रूम असं स्थापन करण्यात आलेले आहे त्याच्यासाठी दोन फोन नंबर्स प्रत्येक कंट्रोल रूमचे पण लवकरात आम्ही नागरिकाच्या सोयीसाठी आम्ही जाहीर करणार आहोत त्या सोबत आपत्ती मित्र ॲप आप जे महानगरपालिकेचे आहे त्यामध्ये आपले छत्तीस निवारा केंद्राची माहिती देण्यात आलेली आहे कुठलीही नागरिकांना कुठल्याही प्रकारची मदत पाहिजे असेल तर ते त्या दोन नंबर्सवर संपर्क करू शकता किंवा त्या ॲपचा वापर करून जवळचे निवारा केंद्रात जाण्याच्या गुगल मॅपचं लोकेशन त्यांना उपलब्ध होऊ शकतो त्यासोबत आपण जेव्हा जेव्हा नदीत पातळीम नदीत पाण्याची पातळी वाढेल त्यामध्ये आपण एक अलर्ट सिस्टम जनरेट करण्याचा प्रयत्न करतो जिथे आपण टेक्नॉलॉजीचा वापर करून रिअल टाईम बेसिसवर जसं जसं पाण्याची पातळी वाढेल तसं तसं लोकांना त्या जे जे बाधित होणारे क्षेत्र आहे संभाव्य त्या त्या, त्या लोकांना एक अलर्ट सिस्टम जाईल की त्यांना पाण्याची पातळी निहाय त्यांना काय काय करण्याची गरज आहे जर जा त्यांना बाहेर पडण्याची गरज पडली तरी पण तसा मेसेज त्यांना जाईल आणि शेवटी रेस्क्यू करण्याची गरज पडली तरी आपली यंत्रणा पूर्णपणे सुसज्ज आहे जिल्हाधिकारी साहेबांची च्या मार्गदर्शनाखाली आपण आता एक सर्व आपत्ती व्यवस्थापनाची बैठक पण घेतलेली आहे आणि आपल्याकडे जेवढ्या यंत्रणाची गरज आहे साहित्याची गरज आहे ते सर्व साहित्यसुद्धा सुसज्ज ठेवण्यात आलेलं आहे